शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये एक अतूट नाते असते. शिकणे आणि शिकवणे याच्या व्यतिरिक्त जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये एक मैत्रीचे संबंध निर्माण होतात, तेव्हा चित्र मात्र वेगळेच असतात. शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांना आपल्या मुलाप्रमाणे शिकवतात आणि जिवलग मित्राप्रमाणे त्यांना सल्ला देऊन समजावून सांगतात, तेव्हा मात्र विद्यार्थी पण आपला सखा मित्र हा आपल्या भलासाठी सांगतो असे शिक्षकांकडून जेव्हा शिकून घेतात, तेव्हा वेगळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांत एक वेगळे नाते निर्माण होते. परंतु आपला मित्र, आपला सखा, आपला शिक्षक बदली होऊन दुसऱ्या गावी जातोय असे जेव्हा विद्यार्थ्यांना कळते, तेव्हा मात्र तेव्हा डोळ्यातील अश्रू न बोलता सर्व काही सांगून जाते. Soygav तालुक्यातील वाकडी या छोट्याशा गावात 7 वर्ष सेवा बजावणारी शिक्षिका जेव्हा बदली होऊन दुसऱ्या गावी जाते, हे विद्यार्थ्यांना कळताच सगळं विद्यार्थ्यांनी टाहू पडला आणि आपली सखा मैत्रीण शिक्षिका ही आपल्याला सोडून जाते, तेव्हा आपल्या जिवलग मैत्रिणीला आपल्याला नंतर कधी भेटता येणार नाही ह्या विचाराने सर्व विद्यार्थ्यांचे अश्रू अनावर झाले आणि आता आपल्याला डॉक्टर, इंजिनियर, वकील असे उच्चपदी शिक्षण घेऊन स्वप्न दाखवणाऱ्या शिक्षिका जेव्हा आपल्याला सोडून जात आहे, हे विद्यार्थ्यांना मनाला पचवून घेणे खूप अवघड जाते. हे निरागस विद्यार्थ्यांच्या अश्रूतून स्पष्ट होते. त्याच पद्धतीने पालकांनाही आपल्या मुलांची शिक्षिका बदली होऊन दुसऱ्या गावी जाते तर आपल्या मुलांना स्वप्न दाखवून इंजिनियर, डॉक्टर, वकील बनवणारी, स्वप्न दावणारी शिक्षिका सोडून जाताना जशी माहेरवासनी सासरवासला जाते, त्या पद्धतीने तो वियोग आज इथं दिसतोय आणि आपल्या लाडक्या मुलांच्या शिक्षिकेला, मैत्रिणीला गोड तोंड करून शेवटचा निरोप घेताना इथं दिसते. आणि जेव्हा एखादी माहेरवासनी लग्न होऊन सासरला जाते, त्या पद्धतीने पूर्ण गाव, पूर्ण विद्यार्थी, पूर्ण ग्रामस्थ शिक्षिकाची भेट घेताना आज आपल्याला दिसते.
माझी जागा नेहमी मुलांचे प्रत्येक क्षण टिपण्यामध्ये राहायची. कॅमेरा घेऊन मी इथं किंवा तिथं अशा दोन ठिकाणी उभी राहायची. आणि आज मला निरोपाच्या वेळी बोलायला शब्दसुद्धा सुचत, काय बोलू आणि काय नाही. लेकरं शाळेत आले, टीचर टीचर करायची. आता नव्या शाळेत गेल्यावर हा शब्द मला कधीच ऐकायला भेटणार नाही. टीचर टीचर, तुमची पर्स द्या ना, तुमचं चावी द्या ना. ती भांडायची, ती भांडायची. मी म्हणायची तुमचे नंबर लावा, तुम्ही नंबरप्रमाणे घ्या. टीचर मला स्कूटीवर बसू द्या. दोघी जणी ठरवून यायच्या, टीचर आज आम्ही तुमच्या स्कूटीवर बसणार. ते क्षण माझ्या आयुष्यात आता पुन्हा कधीच येणार नाही. माझी स्कूटी, मी तुमचं सगळ्यांचं खूप म्हणजे खूप आठवण करते आणि खूप आठवण येते. मला आज काय बोलावं, मी गेल्या 3 दिवसापासून विचार करीत होते, शाळेत गेलो नेमकी काय बोलावं असं आपण खूप बोलतो, परंतु जेव्हा निरोप असतो आणि हा आयुष्यातला शेवटचा निरोप असतो, यानंतर आम्ही आता पाहुणे झालो आणि आता पाहुण्यासारखं येणार आणि पाहुण्यासारखं जाणार. शाळेत यायचो तर एक हक्क होता, आपली शाळा, आपल्या मुली, आपलं गाव. माझी स्कूटी जेव्हा टर्न घेऊन वाकडीत यायची तेव्हा मलाच असं काय वाटायचं की नेमकी आपण आज पुढे येतोय, म्हणजे एवढा उत्साह, एवढं प्रेम मुलांचं, आणि ते माझं वाट पाहायचं. माझी गाडी गेटच्या आत आली का सगळे माझ्यापाशी टीचर टीचर टीचर, तिथून इथपर्यंत. म्हणजे जे 7 वर्षाचा कालखंड होता, या 7 वर्षाचा कालखंड या शाळेच्या वातावरणात आणि शाळेच्या प्रत्येक वस्तूमध्ये सरांचा डब्बा, टीचरचा डब्बा, टीचरची गाडी, सगळं असं एक ऋणानुबंध तयार झाला होता. जेव्हा माझी पहिली अपॉइंटमेंट झाली जालन्याला आणि मी बदलून इथं आले 20 जून 2018ला, त्यावेळेस वाकडी हे गाव जेव्हा मिळालं तेव्हा ते वाकडी मॅपसुद्धा शोधलं जात नव्हतं. आम्ही आलो, मी गावचा रस्ता पाहिला, शाळा पाहिली, मी रडत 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 ऑफिसमध्ये जाऊन खुर्चीवर बसले.
आता कसं होईल एवढाच प्रश्न होता, आता कसं होईल. तर आवारे सरांनी मला त्यावेळी सांगितलं, मॅडम कोणतेही टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे. आवारे सर एका भावासारखे माझ्या मागं उभे राहिले. त्यानंतर वाघ सर आले. वाघ सरांनी मला ते एकदम फ्री हँड दिला होता, कोणतेही नाही मॅडम तुम्ही करा. त्याच्यामुळे मला कधीही 7 वर्षामध्ये काम करताना कोणतेही दडपण जाणवलं नाही. पूर्णपणे शिंदे सर असतील, आवारे सर असतील, वाघ सर असतील, माझ्या माझ्या ज्या ज्या कल्पना होत्या, ज्या ज्या माझ्या डोक्यामध्ये चालायच्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न मी फक्त यांच्यामुळे करू शकले. आणि मला ज्या ज्या अडचणी आल्या, सगळं काही आलं, त्यामागे तुम्ही सगळेजण एकदम गावकरी असतील. त्या दिवशी आबा होते, सरपंच साहेब होते, आपल्या कन्या देण्याचा कार्यक्रम होता. सगळे म्हणे मॅडम तुम्ही आता फोटोग्राफर सोडून द्या आणि फोटोमध्ये या. मी कधीच फोटोमध्ये येत नव्हते. माझं एकच काम होतं का पहिलीपासून तर सातवीपर्यंत सगळ्यांचे जे तुमचे भाषणं असेल, तुमचं काही उपक्रम असेल, काही असेल, तुमचे खेळ असेल, ते सगळे फोटो काढून तुम्हाला पाठवायचे, तुम्हाला दाखवायचे, त्याच्यामध्ये हसायचो आणि अशा खूप खूप आठवणी जपायच्या. आज जेव्हा मी कधी पण आपल्या शाळेचे फोटो पाहते तर हे गोकुळ सोडून जाताना फार वाईट वाटतं. एवढे 7 वर्ष राब राब राबलो आणि जेव्हा हे सोडून जायचं तेव्हा एकदम मनावर असा दगड ठेवल्यासारखं होऊन जातं. काय बोलावं काय कळत नाही. म्हणतात ना, माणूस पहिलं गोष्ट ती काही असो कधीच विसरत नाही. ते पहिलं प्रेम असो, काही असो पहिलं. पण माझं तसं नव्हतं. माझी पहिली शाळा जालन्यात होती, म्हणजे ते पहिलं प्रेम होतं. आणि वाकडीची शाळा हे माझं दुसरं प्रेम होतं. पण पहिल्या प्रेमापेक्षा माझं दुसरं प्रेम हे खूप म्हणजे खूपच, त्याला नावच देऊ शकत नाही असं होतं. काय परंतु एवढं बोलते तर तुम्ही सगळे गावकरी असेल, सगळ्या मुली असेल, सगळे विद्यार्थी असेल, सगळ्यांनी खूप प्रेम दिलं, खूप जिव्हाळा दिला, खूप आपुलकी दिली. आणि ही जिव्हाळा आपुलकी मला इथं काम करताना तर खूप उपयोगी पडली. परंतु आता गेले तिथं एवढा जिव्हाळा, एवढं प्रेम क्षणाक्षणाला मला आठवतं. 9:30 वाजले निघालो, 9:45 वाजले शाळेत आलो, पुरी आल्या, टीचर टीचर टीचर. म्हणजे मी कधी त्यांना विद्यार्थी आहे, मुलगा आहे, मुलगी आहे असं कधी समजलंच नाही. माझं गाव, माझ्या मुली एवढंच वाक्य माझ्या तोंडात राहायचं. कधीही मला असं परकेपण वाटलं नाही. जणू काही वाकडीमध्ये आले म्हणजे माझ्या माहेरात आले. काल आम्ही जेव्हा येत होतो खिडक्यापर्यंत मी हसत हसत आले. दीदीने माझा फोटो काढला, म्हणे मावशी 8 दिवसानंतर हसू राहिली तू. मी 8 दिवस हसले नाही, 8 दिवस नीट जेवले नाही. मला 3 वाजेपर्यंत झोप सुद्धा येत नव्हती, जेवण तर नव्हतंच. जसं शरीराने तिथं होतो, मनाने वाकडीत होतो. वाकडीत टर्न घेतला, माझ्या डोळ्यात एवढे अश्रू आले मी ते व्यक्त करू शकत नाही. दीदी म्हणे काय झालं मावशी, का बरं रडायला लागले? म्हटलं ते दुःख तुला कळणार नाही दीदी, ते दुःख तुला कधीच कळणार नाही. काय असतं आपले पण एवढं सोडून जाणं, एवढं प्रेम, एवढं 300 किलोमीटरवर असणार आम्ही, आमचं गाव, आणि त्या 300 किलोमीटरमध्ये एवढ्या छोट्याशा गावामध्ये मला एवढं प्रेम मिळालं, एवढी आपुलकी, एवढं जिव्हाळा मिळाला, असं पुन्हा कधी भेटणार नाही. आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आमच्या नाना मोरे सरांचे पण खूप आभार. त्यांनी आम्हाला एकदम लेकरासारखं, मला बोंदेगावमध्ये त्यांची सून म्हणूनच ओळखायचे. सरांना त्यांचा मुलगा अगदी निम्म्या रात असो काही असो आमच्या पाठीशी एकदम खंबीरपणे उभे राहिले. माझी बदली झाली त्याला काढत सकाळी 5:30 वाजता नाना आले. अशी त्यांना अण्णा म्हणायचे, अण्णा बाबा म्हणायचे, मॅडम असं मॅडम तसं, रडायला लागले. म्हणजे एवढी आयुष्याची कमाई आज काय कमवलं? पैसा हा दुय्यम असतो, पैशापेक्षा नाती महत्वाची असतात, ऋणानुबंध महत्वाचा असतो. हा ऋणानुबंध माझ्या काळजामध्ये, माझ्या हृदयामध्ये, माझा जोपर्यंत माझ्या रक्ताचा थेंब न थेंब आणि माझा जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आपल्या सगळ्यांना मी कधीच विसरणार नाही. आपण सगळ्यांनी आपल्या मुलांकडं लक्ष द्या. खूप गोड मुलं आहे, खूप हुशार मुलं आहे. आम्ही जेव्हा इथून गेलो पाहिलं तिथलं वातावरण, आपल्या मुलांना कोणती सोय नाही, सुविधा नाही, कोणती ट्युशन नाही, काहीच नाही, तरी पण एवढे हुशार आहे, एवढे त्यांचे अक्षरं चांगले, एवढे संस्कार आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्यामध्ये एवढं प्रेम आहे. कधीही आम्हाला चौघांनाही त्या मुलांनी मागं फिरून कधी बोलले नाही 7 वर्षामध्ये. एवढी आपली मुलं खूप प्रेमळ आहे.
काय बोलावं आणि काय नाही. तुम्हाला सगळ्यांना खूप मिस करेन तुमची टीचर, खूप म्हणजे खूप. तुमच्याशिवाय एक क्षण मी तिथं शाळेत असते पण तुमची आठवण दोन दोन मिनिटाला येते. दीदी एवढंच असतं. आज कोणचे कोणचे फोन आले, कधी फोन जमला नाही घ्यायला तर मी नंतर फोन करते, पण मी कधीच विसरू शकणार नाही तुम्हाला सगळ्यांना. लाडाने माझी तनू, माझे बाबू, माझी अनन्या, कोमल, नव्या, हे माझ्या पहिल्या बॅचला होत्या. मी आले तेव्हा त्या माझ्या हाताखाली होत्या. खूप हुशार मुली. काय बोलावं तेवढं कमी. तुमचं सगळ्यांचं प्रेम आणि तुमचा जिव्हाळा असाच राहू द्या. फक्त तुम्ही आयुष्यामध्ये खूप मोठ्या व्हा आणि जेव्हा मोठ्या व्हाल तेव्हा तुमचे सगळ्यांचे छोट्या छोट्यापणीचे फोटो आणि जेव्हा मोठ्या व्हाल तेव्हाचे फोटो मी सगळ्यांचे स्टेटसला ठेवीन. ही माझी विद्यार्थिनी अशी झाली, हा माझा विद्यार्थी असा झाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आणि तुम्ही सगळ्यांनी मला खूप प्रेम दिलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी खूप खूप आभारी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
एक एक विद्यार्थी रडतोय, मॅडम रडते, सर्व माणसं रडत आहेत. माझ्या डोळ्यातून आजपर्यंत अश्रू निघाले नाही मित्रांनो. आज माझा सुद्धा हुंदू भरून आला. खरोखर हा मेळा सोडून जाताना जिथं प्रेम आहे त्या प्रेमातून निघून जाताना दुसऱ्या ठिकाणी तो प्रेम, तो वात्सल्य निर्माण करण्याकरता भरपूर परिश्रम करावा लागतात मित्रांनो.
मॅडम आणि आवारी सरांची बदली झालेली आहे. मॅडमनी या मुलांना आकार दिला. प्रत्येक मुलाकडे लक्ष होतं, प्रत्येक मुलाला वाचायला लिहायला येतं किंवा नाही याच्याकडे प्रत्यक्षात लक्ष होतं आणि ते लक्ष घातल्यानंतरच सर्व मुलं घडले. त्याच्यातून फक्त जे मुलं घरी, एखादा मुलगा जर घरी राहिलेला असेल त्याच मुलाला थोडंफार कमी येत असेल, पण बाकी 100% मुलं आपल्या शाळेतले सगळ्यांना वाचता लिहिता येतं. आणि ही जी ज्ञान देण्याची प्रक्रिया आहे तर ही मनापासून आणि प्रेमाने, ढाई अक्षर प्रेम के कहे वो पंडित होय. तर जो प्रेमाने शिकवतो तर प्रेमाने शिकवल्यानंतर प्रत्येक मुलाला जे शिकवलेलं असतं ते लक्षातच राहतं आणि ते शेवटपर्यंतही त्याच्या माइंडमधून जात नाही. हे ह्या मॅडमनी आपल्याला ह्या 7 वर्षामध्ये दाखवून दिलेले आहे आणि आपल्या गावकऱ्यांनी सुद्धा
होत्या. त्यांनी मुलींसाठी खूप चांगले वळण लावले. मुलींना कशा वेण्या घालायच्या, कसं शिक्षण करायचं, कसं मुलींना राहायचं, खरंच मॅडमना आमच्या गावच्या मुलीसाठी खूप चांगले प्रयत्न केले, खूप त्यांना भाषणं करायला शिकवले. आणि इथून पुढं सुद्धा वाकडीतल्या मुलींनी तसंच जसं मॅडमनं शिकवलं, जसं मॅडमचं म्हणणं होतं की मॅडम जसं आपण भाषण करतो तसंच आता इथून पुढं सुद्धा या गावच्या मुलींना मॅडमची आठवण म्हणून तरी या.
श्री आवारे सर आणि मॅडम यांची बदली झालेली आहे. आवारे सर मशीकोटा जवळच त्यांचंच गाव आहे, त्या ठिकाणी बदलून गेलेले आहेत आणि मॅडमची बदली वैजापूर तालुक्यामध्ये जगदाळे वस्ती या ठिकाणी झालेली आहे. तर सुरुवाती.
हा व्हिडिओ पाहून आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आवाज जनतेचा चॅनल सबस्क्राईब करा.